बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
होत नाही त्याला मी 100% करेन. बघा, आकाश फीड मिलचा प्रश्न मी सोडवलेला होता, त्याला बंद केलं होतं, त्यांनी सगळे मशिनरी लावल्या, परंतु आज मला काही फोन आले की अजूनसुद्धा वास येतो म्हणून. मी जाहीरपणे त्यांना सांगतो, जर वास बंद नाही झाला 8 दिवसामध्ये, 8 दिवसामध्ये पुन्हा फॅक्टरी बंद करा. मी माझ्या जनतेबरोबर असतो, जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत आहे. ज्या वेळेला ॲक्शन घ्यायचं ठरवतो त्याला मी पूर्णपणे ॲक्शन घेतो. त्यांनी ताबडतोब त्याच्यामध्ये बघावं, वास 8 ते 10 दिवसामध्ये पूर्णपणे बंद झाला पाहिजे, नाहीतर मला पुन्हा फॅक्टरी बंद करावी लागेल. आणि ही फॅक्टरीसुद्धा मी सुरू करायला परवानगी दिली, कारण तिथं 200 मुलं काम करतात आमची, माझ्या मतदारसंघातली 200 मुलं तिथं काम करतात, म्हणून मी ती सुरू करण्याची परवानगी दिलेली आहे. Thank you, thank you.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.